हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? होप मस्त मजेत असताल तुम्ही सगळेच आणि मजेतच राहावा. तर जसं की तुम्हाला मी हे सांगितलं होतं माझ्या करंगळीचं, बाई माझी करंगळी बघा कशी आहे, तसंच मला ही काय म्हणतात म्हस होती म्हस, तर ह्याला मी एकदा काढली होती, एकदम काळी आणि अशी एकदम टॅग होता मोठाला. तर मी ह्याला काढली होती एकदा हॉस्पिटलमध्ये पण आमच्या, पण ती परत आली मला. तर परत आली म्हणून मी मेडिकलमधनं एक त्याच्यासाठी नाही का हे औषध घेतलं. तर ही घेतलंय मी आणि हे शंभर रुपयाला घेतलंय मी. बघा दिसतंय का तुम्हाला, दिसतंय का? दिसत असेल तुम्हाला. शंभर रुपयाला घेतलंय मी. तर हे मी एकदा दोनदा लावलं होतं आणि त्याचा मला चांगला इफेक्ट वाटतो, कारण ते पूर्ण ब्लॅकनेस होता ना जो परत येत होता तो गेलाय पूर्ण. आणि आता थोडंसं राहिलं ही डाग सारखं, तर त्याला पण मी आज लावणार आहे ती. तर ह्याला मी लावायला नाही का काडी पाहिजे असती, तर मी ही ह्याची काडी घेतली, माचीसची काडी घेतली. आणि हे बघा ह्या साईडनं मी लावणार आहे. ही लावायचं, पाच मिनटं ठेवायचं, पाच मिनटं झाले की अजून एकदा त्याच्यावरतीच अजून लावायचं, पाच मिनिटं ठेवायचं आणि पुसून टाकायचं वल्ल्या कपड्यानी आणि ड्राय करायचं आणि खोबरे तेल लावायचं. तर आज मी हीच करणार आहे. ही काढून टाकते कारण ही चेहऱ्यावर नको वाटायला लागले मला, माहिती आहे का, ती कसं तर दिसते आणि मोठं वाटतं ना ती जरा काढले त्यामुळे डाग वाटायला, त्यामुळे मी आज लावते परत ह्याला एकदा. तर चला म्हणलं एक व्हिडिओ बनवू की कशाने केलं, कसं गेलं, हॉस्पिटलमध्ये काढलं ते मला परत आलं. पण ह्याच्याने जरा झणझण करते बरं का, आग होती जरा ह्याच्याने. तर हे असं आहे औषध, दाखवते एक मिनटं. लय व्यवस्थित लावावं लागतं त्याच एरियामध्ये त्याच जागेवर, नाहीतर ह्याचं कसं दुसरीकडे लावलं की तिथली पण स्किन निघण्याची शक्यता आहे असे. अरे बापरे, अंगावर पडलं माझ्या, कसं करू कसं. हे लावलंय मी, आता ही पाच मिनिटं ठेवते. मग हे लावलंय, आता पाच मिनिटं ठेवणार, ह्याच्यावर अजून एकदा पाच मिनिटं लावणार आणि मग ते ओल्या कपड्यानं पुसणार आणि मग सुकं करून त्याच्यावर खोबरं तेल लावणार, कारण आग मारती आणि ती वरची स्किन जाती ना, कारण सगळी निघती आणि म्हणून आग करते ती जरा व्यवस्थित. मी तेवढ्याच एरियात लावलं, ह्याला ठेवू आता पाच मिनिटं. चला आता पाच मिनिटं झालेत पहिलं लावून, आता ह्यातला अजून पाच मिनिटं लावूया. पहिले लावून पाच मिनिटं झाले, आता हे दुसऱ्यांदा लावायचं पाच मिनिटं.
लावलं आता हे दुसऱ्यांदा पण. आता अजून पाच मिनटं थांबायचं. आता किती, हां ह्याच्यानंतर आता पाच मिनटं थांबायचं. ही कपडा पण घेतलाय मी, ह्याला पाणी पाणी पण घेतलं इथं बाजूलाच ह्याच्यामध्ये थोडंसं. आणि ह्या कपड्यांनी नाही का ओलं करते आणि मग पुसते पाच मिनिटांनी, कारण डबल अप्लाय झालंय आपलं. चला आपला टाइम कंप्लीट झालाय, पुसू आपण ह्याला आता. पहिले पाण्याने, पाण्यात जरा ओलं करते कापड. हां, एक दोन तीन, पूर्ण निघत आहे आता. अजून एक दोन वेळेस लावलं की निघून जाईल ते, म्हणून लावलं थोडंफार मी तिथं. आग होती, खोबरे तेल लावावं लागेल आता. तर ही तेल ह्याच्यात काढून ठेवलं तेल, तर त्यामुळे आता ह्याच्यातनं घेऊनच लावावं लागेल मला. आग होती, लय झणझण करते, आग होती थोडी आणि लाल पण होते बघा, लाल झाले आणि आग पण होती, पण तो डाग जातो, ही खरं आहे बरं का. कारण मी हॉस्पिटलमधून काढून घेतलं तर मला परत आलं ते, मग ह्याच्यानी चाललंय, म्हणजे गेलेलं परत आलं नाही ह्याच्यानी काय, ह्या औषधाने. त्यामुळे ही औषध जरा मला आवडले, अजून एक दोनदा लावलं की पूर्ण क्लिअर होऊन जाईल. तसं तर काळं नाहीच आहे अजिबात, पण तो डाग आहे ना त्याच्यामुळे मी लावलंय बघा, लाल झाले जरा, आग व्हायला लागली आता. तर आजचा vlog ह्याच्यासाठीच होता खास बरं का, की तुम्हाला पण कळावं माधुरीने नेमकं काय केलं, अरे हिथं हिला म्हस होती गेली कुठे नेमकी. <laughs> तर त्यामुळेही मी vlog केलाय ह्याचा पण, की तुम्हाला पण माहीत असावं बाबा मी काय करायला लागले त्याच्यासाठी आणि काय नाही. तर हाय थोडं चुनचुन करतं, आग होती बस, बाकी काही नाही त्याचा त्रास. आणि ह्या जसं करंगळीचं सांगितलं, आता ह्याचं सांगितलंय. आणि सगळ्यांना माझ्या टॅटूचं पण, टॅटू पण बघायचं आहे बघा, बघून घ्या. काय पाखरे आहेत, पाखरे बघा टॅटूला, टॅटूला हे पाखरे आहेत, हे असं फुल काढ, पान काढलेले, इथपर्यंत असा टॅटू आहे बघा, हे असा टॅटू आहे. तर ह्याला मी झालं तीन हां तीन चार वर्ष झाले मी ह्याला काढून, ह्या टॅटूला. अजून ह्याला काय करायचं म्हणल्यावर मला काय सहन झालं नाही, ते लय दुखतंय भयानक टॅटूचं, त्यामुळे मी काढावं म्हणून काढला. ह्याचं पण एक कारण आहे, तुम्हाला मी ते नंतर सांगेल, आता नाही सांगू शकत मी त्याचं काय, तुम्हाला त्याचं कारण सांगेल मी का काढलाय टॅटू, काय आहे नेमकं काय नाही. पण काय कसा आहे टॅटू ही तर तुम्हाला दाखवला मी, ह्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेल.
तर vlog कसा होता आणि कमेंट करा, कारण तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देतेच. तर सगळ्या गोष्टी म्हणजे मला असं वाटतं की सांगावं, पण थोडं संयमाने किंवा लेटर ऑन कधी तर सांगावं असं वाटतं, एकत्र सगळं नको. तर सांगेन मी कस का काढला, काय झालं तर काय नाही, सगळं सांगेन मी. फक्त तुम्ही कमेंट करा विसरू नका. आणि काय म्हणतात, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला तर माहिती आहे मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय करतेच. आणि हा जरा उद्योग केला हा आता होप सो की जाईल ही थोड्या दिवसांनी, अजून एक दोन वेळेस लावल्यावर तुम्हाला पण दिसेलच vlog व्हिडिओ रील्समध्ये पण की गेली बाबा. हा पहिले पहिले बघितले ना तुम्ही व्हिडिओ पहिल्याचे माझे, त्याच्यामध्ये ही लय काळी होती म्हसच्या म्हस आणि मोठी मोठी होत चालली होती, मोठी होती. तर आताच्या व्हिडिओमध्ये तेवढं काय दिसणार नाही, पण तो गोल डाग दिसत होता म्हणून मी आता परत आज आज लावलंय. आता नेक्स्ट वीकमध्ये वगैरे लावते परत एकदा, म्हणजे ती पूर्ण निघून जाईल डाग पण, कारण ती चांगलं वाटत नव्हतं चेहऱ्यावर आणि मोठी मोठी होत होती मेन गोष्ट, त्याच्यामुळे मी काढली, नाहीतर मला काही गरज नव्हती ती काढायची जर छोटी असती तर आपलं. तर vlog कसा होता कमेंट करा. छोटूसाच vlog बनवते, जास्त मोठा नको व्हायला vlog, कारण ह्याच्यासाठीच मी खास बनवला. मी काय लावलं आणि काय नाही म्हणलं चला एक शेअर करूया म्हणून मी केला vlog, नाहीतर काय असं स्पेशल आज नव्हतं की vlog करण्यासाठी. उद्या पण मी vlog बनवणार आहे आणि पोस्ट करणार आहे. उद्याचा उद्याचा vlog नाही का खास असणार आहे जरा, आम्ही सगळे बाहेर जाणार आहे जेवणासाठी, कारण बहिणीला काय माहीत नाही आता काय सुचलंय नेमकं नवीन. तर ती म्हणली की नाही मी सगळ्यांना बाहेर जेवायला नेणार आहे. तर आमचा प्लॅन आहे की शौर्यवाडाला जायचं जेवायला. आज जायचं होतं पण कॅन्सल केलं, कारण मला नाईटला जायचंय, मम्मीला तिकडे एक बिशी आहे तिकडे जायचंय आणि तिला पण बाहेर जायचं होतं. आज ठरलेलं आम्ही कॅन्सल केलं, कारण तिघांना पण काय मिसमॅच होणार आहे टाइम सगळा, त्यामुळे ती म्हणली की उद्या जाऊ मग. मग आमचं ठरलंय सगळ्यांचं उद्या जायचं, त्यामुळे उद्याचा पण vlog बघा. उद्याचा vlog खास असणार आहे. मी, आप्पा, मम्मी, बहीण आणि पिल्या, तर आम्ही चौघ पाच जण जाणार आहे जेवायला, कारण असं चेंज पाहिजे ना फॅमिलीसोबत पण कुठं तर जाणं, बाहेर टाइम स्पेंड करणं, जेवण जाणं. आपण घरात तर खातोच वेगवेगळं बनवून, पण बाहेर जाणं आणि खाणं, रिलॅक्स राहणं, त्याला वेगळीच मजा असते फॅमिलीसोबत. त्यामुळे तिच्या पण मनात आलं वाटतं, तर तिने सगळ्यांना सांगितलं की मी बिल भरते, मी सगळं करते, चला जेवायला जाऊ आपण. तर चाललो आम्ही, उद्या जाणार आहे संध्याकाळी रात्री सात वगैरे वाजता निघन, सहा सात वाजता. तर उद्याचा vlog मी पूर्ण टाकणार आहे, त्यामुळे उद्याचा पण vlog बघा आणि कमेंट करा. पण कमेंट करायला विसरू नका, तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देते. उद्याचा vlog थोडा खास असणार आहे, त्यामुळं नक्कीच बघा उद्याचा पण vlog. आणि हा vlog कसा होता मला कमेंट करून सांगा, आणि हे खरंच जाईल का असं वाटतंय का तुम्ही कमेंट करा पटापट पटापट. झोपलाय तो इथं आता, झोप चालू त्याची. Bye bye.